चे चिरंजीव जय पवार हे बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, तर पक्षवाढीवर भर असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र भविष्यामध्ये पक्षाने संधी दिली तरी लढणार नाही अशी प्रतिक्रिया जय पवार यांनी दिली आहे. दरम्यान जय पवार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. ते आपल्याबरोबर आपण त्यांच्याशी बातचीत करणार. जय दादा, मला सांगा, आज तुम्ही बारामतीचा दौरा केलाय, काय उद्देश आहे?
आजपासून बारामतीचा दौरा चालू होणार आहे. उद्देश काहीच नाही, उद्देश एवढाच की दादांनी एवढे विकासाची कामं केले त्याच्याबद्दल सगळ्यांशी बोलणं आणि गावात जाऊन त्यांचे काय प्रॉब्लेम्स वगैरे असतील ते समजून. नाही, यावेळेस मी सोशल मीडियाच्या टीमशी भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांना आवाहन केलं की बेसिकली आपण पोस्ट कसे करायचे आणि काय काय बोलायचं, म्हणजे दादांच्या कामाबद्दल.
जय पवार हे विधानसभेला उमेदवार दिसतील का?
भविष्याने जरी संधी दिली तरी दादांची आता राष्ट्रवादी पार्टी आहे आणि मला तर वाटतं सगळ्या नवीन पिढी, नवीन लोकांना चान्स द्यायचा. त्याच्यामुळे मी आधी पण बोललेलो आहे, मी कधीच इलेक्शन लढणार नाही, पण लोकांना मदत करणार काय.
तर हे होते जय पवार. त्यांनी असे सांगितले, मला भविष्यात पक्षाने संधी दिली तरी मी निवडणूक लढवणार नाही. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.